नमस्कार, Vaishali's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघत असाल बाहेर मस्त पाऊस पडतोय, सर्वत्र हिरवळ झालेली आहे. काहीतरी खमंग खाऊस वाटतंय, तर काय करूयात? मला परसात मिळाली ही आळूची पानं, तर आळूच्या पानाची खमंग वडी बनवते. कशी बनवते ते बघा. आळूच्या वडीसाठी लागणारं साहित्य: आळूची पानं 10-12, बेसनचं पीठ आत्ताच दळून आणलं आहे चक्कीतून, ही हिरव्या मिरचीचं वाटण, याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, थोडीशी कोथिंबीर, चिंच आणि गूळ याचं वाटण आहे हे, हळद, तांदळाचं पीठ आणि मीठ. आळूच्या पानाची वडी करत असताना चिंच आणि गूळ घालायला विसरायचं नाही. चिंचेमुळे पाण्याला खवखव असेल तर ती लागत नाही. वडीचं मॅरिनेशन आपण बनवूया. 2 वाट्या डाळीचं पीठ घेतलं आहे, 2 चमचे तांदळाचं पीठ, 1 चमचा हळद, हिरवी मिरचीचं वाटण 2 चमचे, चवीनुसार मीठ. हे सगळं साहित्य कालवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे 2 चमचे, पांढरे तीळ 2 चमचे टाकायचे. आळूची पानं स्वच्छ धुवून शिरा काढून घेतलेली आहेत. अशा प्रकारे आळूचं पान साल मागच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत आणि हे तयार झालेलं हे बॅटर आहे, ते आळूच्या पानांना लावायचं आहे. सगळ्यात पहिलं मोठं पान घ्यायचं, मोठ्या पानाला पीठ लावून घ्यायचं, त्याच्यानंतर पुन्हा छोटं पान ठेवायचं, त्याच्यावर पीठ लावायचं. तर कसं मी करते ते बघा तुम्ही. अशा प्रकारे संपूर्ण पानाला पीठ लावून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं पान ठेवायचं आहे. दुसरं पान ठेवताना अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि दुसऱ्या पानालाही वरून पीठ लावून घ्यायचं आहे. असं एकावर एक 3 पानं ठेवायची, 4 पानं ठेवायची, जशी हवी जाड जाड पातळ वडी त्याप्रमाणे पानं ठेवत जायची एकावर एक. पानाला पीठ लावल्यानंतर दोन्ही साईडनी पाना मुडपायची अशी आणि याचा रोल बनवायचा आहे. असा रोल बनवते मी बघा, असा रोल बनवायचा आहे आणि शेवटची बाजू आहे ती थोडंसं पीठ लावून अशी पॅक करायची. कुकरच्या भांड्याला तेलाचा हात फिरवून घेतला आहे आणि हे तयार झालेले रोल आहेत ते कुकरच्या भांड्यामध्ये असे ठेवायचे. आता हा कुकरचा डबा कुकरमध्ये वाफवण्यासाठी ठेवायचा आहे 20 मिनिट. अशा प्रकारे तयार झालेले सर्व रोल डब्यामध्ये घालून कुकरमध्ये ठेवायचे. कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे आणि कुकरचं झाकण आता बंद करायचं आहे. प्रकारे कुकर 15 ते 20 मिनिट मीडियम गॅसवर शिट्टी काढून वाफ होऊ द्यायची. अशा प्रकारे कुकर उघडलेला आहे. वड्या छानपैकी शिजलेल्या दिसत आहेत. तापलेल्या गरम तेलात आळू वड्यांचे केलेले तुकडे असे सोडायचे आणि तळून घ्यायचे.
अशा प्रकारे वड्यांना ब्राऊन कलर आलेला आहे. वड्या आता तेलातून काढून घ्यायच्या. खमंग खुसखुशीत आळूवडी खाण्यासाठी तयार.